नमस्कार, अभिमान लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. बीडचे नवनिर्वाचित खासदार ॲक्शन मोडमध्ये, शासकीय रुग्णालयाचा दौरा, स्वच्छता संदर्भात आरोग्य प्रशासनाला केल्या सूचना. या संदर्भात मिळालेली अधिक माहिती अशी की बीड जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार बजरंग बप्पा सोनवणे यांनी आज गुरुवार दिनांक तेरा सहा दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहाच्या सुमारास अचानक बीड जिल्हा रुग्णालयाची पाहणी केली असून या पाहणीमध्ये गोरगरिबांना मिळणाऱ्या उपचाराचा आढावा घेत स्वच्छतेसंदर्भात आरोग्य प्रशासनाला सक्तीच्या सूचना केल्या आहेत.
हा विषय नाही. तुम्ही कसं वागता तेवढं मला सांगा. काय कारण आहे? तो आपल्या घरातला एखादा पेशंट आहे, त्याचं काय करणार आपण? तुम्ही एवढी दवाखान्यात घाण आहे, एवढे तुम्ही एवढे पैसे हे करताय, एवढं तुम्हाला सर्व आहे, तर असं का? आरोग्य विभाग मी पण सांभाळा छोटा का जिल्हा परिषद, मग तुम्ही एवढं सगळं असताना असं का? आणि एक आत्महत्या होती, त्याला अकरा तास उलटतात, तुम्ही तुमचं पीएम करत नाही. तुमच्याकडे नाही, मग तुम्ही रिपोर्ट द्याल कराल, तुम्हाला कोण पाठराखण करेल मला माहिती नाही, पण हा विषय चुकीचा व्हायला. जिल्ह्याला तुम्ही एवढा मोठा हजारो करोडचा खर्च आहे वर्षाचा या हॉस्पिटलचा. तुम्ही सर्व म्हणजे तुमचे सर्व डॉक्टर्स आहेत, सर्व नर्स स्टाफ आहे, कुठंच कोणी नाही. तुमच्याकडे काय ड्युटी आहे सिस्टीम वारचे इन्चार्जचे काही किती वेळ असतो कसं? चला ना.